लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्य सरकारनं शनिवारी जाहीर केलेल्या पालकमंत्र्यांच्या यादीतील दोन पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला दुसऱ्या दिवशी म्हणजे काल रविवारी स्थगिती देण्यात आलेली आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदी नियुक्त झालेले मंत्री गिरीश महाजन आणि रायगडच्या पालकमंत्रीपदी नियुक्त झालेल्या मंत्री अदिती तटकरे यांच्या नियुक्तीला ही स्थगिती देण्यात आलेली आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजन यांच्या नियुक्तीला अजित पवार गटानं विरोध केलेला होता. जिल्ह्यात अजित पवार गटाचे सर्वाधिक सात आमदार आहेत, तर भाजपचे पाच आमदार आहेत. तरी देखील अजित पवार गटाचे मंत्री माणिकराव कोकाटे यांना नंदुरबारचे पालकमंत्रीपद देण्यात आल्यानं नाराजी होती. जिल्ह्यात भाजपचा मंत्री नसतानाही जळगावचे महाजन यांना पालकमंत्रीपद दिल्यानं नाराजी आणखीन वाढलेली होती. नाशकात पालकमंत्रीपदाचे दावेदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे आणि दादा भुसे या शिंदे सेनेच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या विश्वासातील मंत्र्यालाही डावलण्यात आल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात होतं. मात्र जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती मिळाल्यानं कोकाटे आणि दादा भुसे यांच्या आशा आता पल्लवित झालेल्या आहे. नाशिक जिल्ह्यातील आमदारांच्या संख्याबळाच्या आधारे कोकाटे यांनी पालकमंत्रीपदासाठी दावा सांगितलेला होता. दादा भुसे यांचा ज्येष्ठत्वाचा निकषावर दावा होता. मात्र कुंभमेळा मंत्री म्हणून गिरीश महाजन यांनी काम बघितले असल्यानं त्यांना संधी दिल्याचं सांगितलं जात होतं. कोकाटे आणि भुसे यांची नाराजी उघड झाली नाही, मात्र अस्वस्थता लक्षात येताच पदाला स्थगिती देण्यात आल्याचं समजतंय. मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis दावोस येथून परतल्यानंतर तिढा सुटणार आहे. दुसरीकडे रायगडच्या पालकमंत्री पदावर शिंदे सेनेनं दावा केलेला होता. जिल्ह्यात शिंदे सेनेचे आणि भाजपचे प्रत्येकी तीन आमदार आहेत. शिंदे सेनेचे भरत गोगावले यांना पद हवं होतं, पण अजित पवार गटाचा एकच आमदार असून देखील अदिती तटकरेंना संधी मिळालेली होती. त्याला शिंदे सेनेनं आक्षेप घेतलेला आहे. तर राज्यातील पालकमंत्री पदाच्या नियुक्तीनंतर कोणतेही पद न मिळालेले दादा भुसे मालेगावातीलच विविध बैठका तसेच विवाह सोहळ्यात व्यस्त होते. तर कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे शिर्डी येथे अधिवेशनासाठी गेलेले होते. शासनाच्या स्थगितीच्या चर्चेनंतर महाजन यांची स्थगिती प्रतिक्रिया अद्यापपर्यंत समजू शकलेली नाही. Bureau report, Nashik news, Nashik.